नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. गेल्या वर्षभरापासून किंवा त्याच्याही पेक्षा जास्त कालावधीपासून आपण हे ऐकता आहेत, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि त्याच अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन शैक्षणिक धोरण 2020 की जे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून एक त्याचा फॉर्मॅट हा तयार झालेला आहे, ज्याला आपण राज्य अभ्यासक्रम आराखडा 2020 SCF School Curriculum Framework अशा पद्धतीने ते आता आलेलं आहे. आणि या नॅशनल एज्युकेशन पॉलिसी NEP 2020च्या आधारावर काही थोड्याफार प्रमाणात जे काही बदल असतील राज्याच्या वेळ, काळ आणि गरजा याच्यावर आधारित जवळपास 200 पेक्षा जास्त पेजेसचं एक बुक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून आपल्यापर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. आणि त्याच्यावर जर काही आक्षेप घ्यायचे असतील तर त्या आक्षेपाची मुदतही संपलेली आहे. आक्षेप घ्यायला आपल्याला तशी मुभा दिलेली होती. आता याच्यामधले इतर मुद्दे आपण तर काही बघणार नाही, 200च्या वरती पेजेस बघणं हे शक्यही नाही, परंतु त्याच्यामध्ये विषय योजना हा जो काही महत्वाचा घटक आहे, बाकीच्या बाबी आपण वाचणारच आहात, समजणारच आहात, पण विषय योजना हा मुद्दा त्या ठिकाणी मुद्दामून आपल्या समोर आणावा यासाठीचा हा व्हिडिओ. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा अशा प्रकारच्या नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत जेव्हा मी अपलोड करेल माझ्या युट्यूब चॅनलवर, त्यावेळेस त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होत जातील. तर बघूया नेमकी विषय योजना काय आहे. त्याच्या अगोदर थोडासा आढावा 2 मिनिटात आपण हा घेऊया की याच्यामध्ये 4 टप्पे आहेत. पायाभूत टप्पा ज्याच्यामध्ये पहिली दुसरी, पूर्वतयारीचा टप्पा ज्याच्यामध्ये तिसरी पाचवी, पूर्व माध्यमिकचा टप्पा 6वी ते 8वी आणि माध्यमिकचा टप्पा 9वी ते 12वी. असे 4 टप्प्यांमध्ये या आराखड्यामध्ये आपल्याला सगळे वर्ग 12वी पर्यंतचे बसवलेले आहेत.
आणि अभ्यासक्रमाची जी काही रचना आहे, आता मी मागचे जे काही 2 टप्पे आहेत, 3 टप्पे, त्याच्याविषयी फारसं या ठिकाणी बोलणार नाही, परंतु हा शेवटचा जो काही टप्पा आहे माध्यमिक टप्प्याची रचना पुन्हा 2 भागात केलेली आहे, 9वी 10वी आणि 11वी 12वी. इयत्ता 9वी व 10वी मध्ये 3 भाषा, गणित व संगणकीय विचार, सामाजिक शास्त्र, विज्ञान, कला व शिक्षण, शारीरिक शिक्षण व निरामयता, व्यावसायिक शिक्षण व आंतरविद्याशाखीय क्षेत्रातील एक विषय असे 10 विषय आहेत. 11वी आणि 12वी मध्ये गटाच्या निवडीनुसार सखोल अभ्यास होईल याचा विचार विषय क्षेत्र या गटाच्या विस्तृत स्वरूपामध्ये दिले, जो आपण पुढे पाहणार आहोत. 9वी 10वी साठी शाळांनी 10 विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. इयत्ता 11वी व 12वी साठी कमीत कमी 2 भाषा, गट 2, 3, 4 मधून कमीत कमी 2 गटातील विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. 5 वर्षात शाळांनी सर्व चारही गटातील विषय व 10 वर्षात विद्यार्थ्यांना जास्तीचे विषय निवडण्याचे स्वातंत्र्य लवचिकता प्रदान करण्यासाठी तयार करावं. आणि जे आपण म्हणत होतो बोर्ड परीक्षा बंद होईल 10वीची, फक्त 12वी राहील, तर तसं काही नाहीये. बोर्डाने इयत्ता 10वीसाठी सर्व विषय उपलब्ध करून देणे आवश्यक आहे आणि 12वीसाठी विषय निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांना देणं गरजेचं आहे. मूल्यमापन मी तुम्हाला बोललोच की 10वीच्या शेवटी बोर्डाची परीक्षा ही अनिवार्य असेल, कंपल्सरी असेल. त्याच्यात 3 भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र, आंतरविद्या शाखीय क्षेत्र असे एक कशा 7 विषयांची परीक्षा बोर्ड आणि उरलेले 3 विषयांची परीक्षा शालेय स्तरावर ही घेण्यात येईल, ज्याला ग्रेड वगैरे असतील. 12वी पूर्ण करण्यासाठी बोर्डाची परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. यात भाषांच्या 2 परीक्षा, त्यापैकी कमीत कमी एक भारतीय भाषा असेल, कमीत कमी 2 गटातील 4 परीक्षा, 5वी वैकल्पिक परीक्षा असेल. वर्ग व्यवस्था वगैरे हे आपण त्या ठिकाणी वाचून पाहणारच आहोत. त्या गोष्टी फिजिकल ज्या आहेत त्या झाल्यात. आता मंडळ परीक्षांमधील बदल जो आहे तो फक्त एवढा आहे की विद्यार्थ्यांवरील मंडळ परीक्षांचं ओझं विविध उपाययोजनांद्वारे कमी केलं जाईल. मात्र दोघंही बोर्डाच्या परीक्षा ॲज it is राहतील, त्या राहणारच आहेत. फक्त अभ्यासक्रम हा लक्षणीयरित्या कमी करून सोपा करण्यात येईल असं इथं सांगितलेलं आहे. आता आपल्याला अजून एक महत्वाचा बदल बघा, वर्षातून किमान 2 वेळा परीक्षा, 2 वेळा एकच परीक्षा घेणं, जेणेकरून विद्यार्थ्यांना दुसऱ्यांदा परीक्षा देऊन सुधारणे करण्याची संधी. जसं बोर्ड आता पुरवणी परीक्षा घेतो त्या पद्धतीने शाळांना पण काही वेळेस दोनदा परीक्षा घ्याव्या लागतील. नंतर सेमिस्टर पद्धती सुरू होईल. मंडळांनी सेमिस्टर किंवा सत्रांत परीक्षा प्रणालीकडे वळलं पाहिजे हे पण याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे वर्षातून दोनदा परीक्षा ह्या होतील आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सुधारण्याचे चान्स द्यावेत असं म्हटलेलं आहे. आता माध्यमिक स्तर इयत्ता 9वी 10वी विद्यार्थ्यांना 2 वर्षाच्या कालावधीत 6 व्यवसायाबाबत शिक्षण दिलं जाईल, ज्याच्यामध्ये NSQF चा स्तर 1, NSQF म्हणजे नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क, जास्तीत जास्त NSQF हे जे काही स्तर 1 2 3 4 असे विषय जे काही आहेत याच्यावर जास्त फोकस आहे. हे विषय त्या ठिकाणी जास्त पद्धतीने आहेत की पूर्वी जे 11वी 12वी कला, विज्ञान आणि त्याच्यानंतर काही टेक्निकल जे काही व्यावसायिक अशा प्रकारचं शिक्षण होतं त्याच्यामध्ये जे काही स्किल बेस अशा प्रकारचे जे काही सब्जेक्ट असायचे आणि अजूनही आहेत, तर तशा प्रकारचे विषय याच्यामध्ये जास्तीत जास्त देण्यात आलेले आहेत. आता आपण माध्यमिक स्तरचा पुढचा टप्पा बघणार आहोत, इयत्ता 11वी 12वी. 11वी व 12वी मध्ये विशिष्ट विद्यार्थी विशिष्ट अभ्यासक्रम क्षेत्रावर आधारित अभ्यास जे काही आहे ते घेतील. अभ्यासक्रमामध्ये 2 वर्षाच्या कालावधीमध्ये विशिष्ट व्यवसायाचं सखोल प्रशिक्षण दिलं जाईल. NSQF स्तर 3-4 ची समकक्ष हे अशा प्रकारे असतील. 9वी ते 12वी इयत्तांमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला व्यावसायिक शिक्षण हे अनिवार्य असेल. म्हणजे स्किल जे काही त्यांचं अभ्यासक्रम आहे तो अनिवार्य असेल, कंपल्सरी असेल. जे काही ज्याला पॉटरी, त्याच्यानंतर शेती काम विषयक अशा प्रकारचे काही अभ्यासक्रम, त्याच्यानंतर कार्पेंट्री वगैरे हे अशा प्रकारचे जे काही विषय आहेत ते कंपल्सरी असणार आहेत. आता विषय योजना जी काही आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक डिटेल समजेल. हे थोडंसं मी फास्ट घेतो आहे. पहिली ते पाचवी, याच्यामध्ये पहिली व पाचवीसाठी एकूण 8 विषय आहेत, इथं दिलेले आहेत तुम्हाला, ते विषय असतील. त्याच्यानंतर सहावी आणि आठवीसाठी एकूण 10 विषय आहेत. इयत्ता आठवीसाठी एकूण 11 विषय आहेत, बघा आपण बघू शकतात. त्याच्यानंतर 9वी 10वी इथं सुद्धा 10 विषय आहेत, 3 भाषा, मराठी, हिंदी संस्कृत पैकी हिंदू संस्कृत, इंग्रजी आणि हे बाकीचे विषय काही श्रेणीचे विषय आहेत. आणि मात्र शेवटचा जो काही विषय आहे तो जलसुरक्षा हा नवीन श्रेणी विषय आहे, अनिवार्य, नवीन नाही तो आहेच ऑलरेडी, तो अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे, तो ग्रेडचा विषय राहणार आहे. खाली दिलेले बघा NSQF अंतर्गत एकूण 17 विषय आहेत आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी निवडीचं स्वातंत्र्य आहे. आता 11वी 12वी कडे वळूया. अनिवार्य विषय इंग्रजी इथं जरी म्हटलंय मात्र तो कंपल्सरी नाहीये, खाली आपण बघणारच आहोत. द्वितीय भाषा आधुनिक भारतीय आणि आधुनिक परकीय भाषा, अभिजात भारतीय भाषा याच्यामधून एक भाषा. माहिती तंत्रज्ञान हा 200 गुणांचा विषय बायफोकल मध्ये निवडल्यास या विषयात सूट आहे. हा ऑलरेडी काही शाळांमध्ये, काही ज्युनियर कॉलेजेसमध्ये आता सुद्धा चालू आहे. बायफोकल 200 गुणांचा असतो. पर्यावरण शिक्षण हे राहणारच आहे. वैकल्पिक विषयांमध्ये एकूण 4 विषयांची निवड करायची आहे. कलाशास्त्र, विज्ञान या शाखांमध्ये 45 विषयांचे विकल्प आहेत. म्हणजे शाखा तर बंद होणारच आहेत, पण कला, शास्त्र आणि विज्ञान या तिघ शाखा म्हणजे वाणिज्य आहे ते कला, वाणिज्य आणि विज्ञान या तिन्ही शाखांमध्ये 45 विषयांचे विकल्प आहेत, त्याच्यामधून विद्यार्थी निवडू शकतात. त्याचे ग्रुप केलेले आहेत, ते आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणारच आहोत. त्याच्यामध्ये किमान कौशल्यावर आधारित व्यावसायिक विषय 3 विषयांची निवड एकूण 30 विषयातून, जे तुम्हाला मी NSQF सांगितलं त्याच्यामध्ये जवळपास 30 विषय, त्याच्यामधून 3 विषयांची निवड करायची आहे. जपानी भाषेच्या नावाने समावेश करण्यात आलेला आहे. सामान्य ज्ञान हा 100 गुणांचा विषय सैनिकी शाळांमधील विद्यार्थ्यांना तो कंपल्सरी आहे, अजूनही आताही आहे. त्याच्यानंतर गणितशास्त्र आणि भूगोल विषयातून प्रात्यक्षिक परीक्षा ही अनिवार्य असणार आहे, कंपल्सरी असणार आहे.
पर्यावरण विषयामध्ये प्रकल्प अनिवार्य असेल. इतर विषयांमधून वैकल्पिक आणि सरावासाठी एकूण 146 विषय आहेत, त्याच्यामधून आपल्याला ते निवडायचे आहेत. आता आपण याच्या जे काही टेबल दिलेले आहेत ते बघणार आहोत. बघा, आता हा ग्रुप 1 आहे, याच्यामधून at least one of these two languages, यांच्यामधून दोन लँग्वेज निवडायचे आहेत. म्हणजे कुठेही इंग्रजी कंपल्सरी नाही. या वरच्या याच्यामधून नेटिव्ह लँग्वेज मधून एक लँग्वेज घ्या आणि अदर फॉरेन लँग्वेज मधून तुम्हाला एक लँग्वेज घेता येईल. अशा पद्धतीने एक लँग्वेज, दोन लँग्वेज याच्यामधून घ्यायचे आहेत. म्हणजे इंग्रजी घ्या, जर्मन घ्या, फ्रेंच घ्या, रशियन घ्या, जापनीज घ्या, स्पॅनिश घ्या, चायनीज घ्या, पर्शियन घ्या, अरेबिक घ्या. एवढे इंग्रज गेल्यानंतर अजूनपर्यंत त्या ठिकाणी इंग्रजी शिकवली जाते, परंतु फारशी प्रगती आपल्याला इंग्रजीमध्ये दिसत नाही. आणि ज्या इतर ज्या भाषांचा आपल्याला स्पर्शही नाही अजून, जर्मन, फ्रेंच, रशियन, जापनीज वगैरे, त्या भाषांपैकी एक भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य याच्यामध्ये दिलेलं आहे. कितपत यशस्वी होईल हे त्या ठिकाणी काळच ठरवेल. त्याच्यानंतर ग्रुप 2 मध्ये बघा, सायन्सचे 4 विषय आहेत, physics, chemistry, biology, geology. Geology हा भूगर्भशास्त्र. त्याच्यानंतर कॉमर्सचे पण विषय आहेत. मग याच्यामधून ग्रुप 2 मधून पण आपल्याला विषय निवडता येईल. बघा, at least 4 subjects from at least 2 of this groups. म्हणजे हे जे 2, 3, 4 ग्रुप आहेत यांच्यामधून आपल्याला 4 सब्जेक्ट निवडायचे आहेत. दुसरा ग्रुप, तिसरा ग्रुप, चौथा ग्रुप, याच्यामधून 4 सब्जेक्ट आपल्याला निवडायचे आहेत. 4 सब्जेक्ट इथून तुम्ही निवडलेत, इथून 2 सब्जेक्ट, 2 लँग्वेज निवडल्यात, एक नेटिव्ह तर आहेच निश्चित. मराठी घ्या, संस्कृत घ्या, हिंदी घ्या, गुजराती घ्या, उर्दू घ्या, हे कोणतीही एक लँग्वेज घ्या, दुसरी ही लँग्वेज फॉरेन लँग्वेज. आणि त्याच्यानंतर या 3 ग्रुप मधून तुम्हाला 4 सब्जेक्ट निवडायचे आहेत. मग तुम्ही फिजिक्स घ्या, पॉलिटिकल सायन्स घ्या, त्याच्यानंतर इथून एखादा विषय घ्या. म्हणजे असं काही नाही की तुम्हाला एकाच ग्रुपमधून काही निवडायचे आहेत. तुम्हाला सायन्सच्या विषयासोबत आर्टचे विषय सोबत कॉमर्सचे विषय असे पण निवडण्याचं स्वातंत्र्य याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हा जो काही शेवटचा ग्रुप 5 आहे तो मात्र कंपल्सरी आहे. Environment and physical education, PT आणि पर्यावरण तो आता चालू आहे, तो आपल्याला कंपल्सरी आहे, ज्याच्यामध्ये ग्रेड आहे. हे जे काही सगळे विषय आहेत वरचे 6 विषय, यांची एक्सटर्नल एक्झामिनेशन म्हणजे बोर्डची परीक्षा होईल आणि ही लोकल म्हणजे आपण कॉलेज स्तरावर घेतो त्या पद्धतीने याची परीक्षा होईल. आता अजून पुढची एक गोष्ट या ठिकाणी महत्वाची बघा, एकूण विषय 11वी 12वीसाठी 2 भाषा, 4 वैकल्पिक, अधिक 2 अनिवार्य, म्हणजे हे पीटी आणि पर्यावरण असे 8 विषय राहतील, आजही आहेत. विषय निवड 1 2 भाषा इयत्ता 11वी आणि 12वी मध्ये विषय 1 व विषय 2 म्हणून विद्यार्थ्यांना 2 भाषांची निवड करावी लागेल. 2 भाषांपैकी किमान एक भाषा मूळ भारतीय असेल. वरती जे तुम्हाला सांगितलं मराठी, हिंदी, उर्दू, संस्कृत या पद्धतीने ही भाषा विषय 1 सब्जेक्ट 1 असेल आणि निवडलेल्या भाषेव्यतिरिक्त कोणतीही एक भाषा मूळ भारतीय भाषा व अन्य विदेशी भाषांपैकी एक भाषा 2 म्हणून निवडावी लागेल. याप्रमाणे गट 1 मधून 2 विषय निवडावेत.
गट 1 मध्ये 26, 17 मूळ भारतीय भाषा आणि 9 विदेशी भाषा यांचा समावेश आहे. हे तुम्हाला मागच्या एका स्लाइड मधून मी दाखवलंच. बघा याच्यामध्ये म्हणजे इथून तुम्हाला एक व्यवस्थित समजून घ्या की याच्यामधून तुम्हाला 2 लँग्वेज निवडायचे आहेत. या वरच्या याच्यामधून नेटिव्ह लँग्वेज मधून एक आणि या खालून एक. इंग्रजी कंपल्सरी नाही, पुन्हा इथं मी तुम्हाला सांगतोय. आणि आता त्याच्यानंतर काय म्हटलंय बघा की विषय 3, 4, 5, 6 वैकल्पिक विषय, विषय 3, 4, 5, 6 या 4 विषयांची निवड करण्यासाठी विषयांची विभागणी गट 2, 3, 4 या 3 गटांमध्ये केली आहे. विद्यार्थ्यांनी 4 विषयाची निवड गट 2, 3, 4 पैकी किमान 2 गटांमधून करावी. तथापि विद्यार्थ्यास वरील 2 भाषांव्यतिरिक्त एक अधिकची भाषा वैकल्पिक विषय म्हणून निवडायची असल्यास त्याला 2 गट मधील विषय घेता येणार नाही. बघा काय म्हटलेलं आहे की या 3 ग्रुप मधून तुम्हाला 4 विषय निवडायचे आहेत. पण एखाद्याला जर तिसरी भाषा घ्यायची असेल, इथून त्याने 2 भाषा घेतल्या, इथून एक भाषा घेतली, तर मात्र त्याला हा दुसरा ग्रुप मधून कोणताही विषय निवडता येणार नाही असं म्हटलेलं आहे. एखाद्याने मराठी घेतली, हिंदी घेतली आणि इथून खाली जर्मनी, फ्रेंच किंवा इंग्लिश घेतला तर त्याला दुसऱ्या ग्रुपमधून कोणतीही जो काही सब्जेक्ट आहे तो निवडता येणार नाही असं इथं स्पष्ट केलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे विषय निवडायचे आहेत. तर अधिक सोप्या पद्धतीने अशा प्रकारे हे सगळं काही आहे. गट 2, 3, 4 मध्ये खालील क्षेत्राचा समावेश आहे. गट 2 मध्ये विज्ञान आणि वाणिज्य व्यवस्थापन म्हणजे सायन्सचे आणि कॉमर्सचे विषय आहेत. गट 3 मध्ये सामाजिक शास्त्र, सोशल सायन्स, आर्ट्स एज्युकेशन, व्यवसाय शिक्षण, NSQF जे मी तुम्हाला सांगितलं 13 विषय त्यांचं त्या ठिकाणी समावेश आहे. आणि गट 4 मध्ये गणित आणि गणिकी विचार, मॅथेमॅटिक्स अँड कॉम्प्युटेशन थिंकिंग आणि आंतरविद्याशाखी इंटरडिसिप्लिनरी हा या क्षेत्रांचा समावेश आहे. गटात समाविष्ट क्षेत्रामध्ये विविध विषय दाखवण्यात आलेले आहेत, तसेच काही नवीन विषय सुचवण्यात आले आहेत. आणि विषय 7, 8 शेवटचा अनिवार्य विषय कंपल्सरी PT आणि पर्यावरण हे विषय त्या ठिकाणी कंपल्सरी आहेत. मात्र जास्तीत जास्त फोकस आता national skill qualification framework NSQF याच्यावर असणार आहे. गट 5 मधील हे तुम्हाला सांगितलं जे दोघं विषय कंपल्सरी आहेत. परीक्षा म्हटलेली आहे की 12वीची परीक्षा मूल्यमापन, बहिस्थ परीक्षेचं मूल्यमापन हे एक्सटर्नल असेसमेंट असणार आहे, म्हणजे बोर्ड ती परीक्षा घेईल. आणि 2 विषय जे आहेत हे शेवटचे गट 5 मधील आरोग्य व शारीरिक शिक्षण आणि पर्यावरण हे कॉलेज स्तरावर असतील. यामध्ये पुन्हा म्हटलंय की निवडीसाठी उपलब्ध विषय संख्या गट 1 मध्ये 26 भाषांचा समावेश आहे. गट 2 मध्ये विज्ञान क्षेत्रात 4, वाणिज्य व्यवस्थापन मध्ये 3 अशा विषयांचा समावेश आहे. गट 3 मध्ये सामाजिक शास्त्राचे 6, कला आणि शिक्षणचे 16, व्यवसाय शिक्षणचे क्षेत्रामध्ये 29, 13 व्यवसाय शिक्षण प्लस 16 NSQF या विषयांचा समावेश आहे. आणि गट 4 मध्ये गणित आणि गणिकी विचार यांचे 3, आंतरविद्याशाखी यांचे 16 अशा प्रकारच्या विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे विषयांची कुठलीही कमतरता इथं दिसून येत नाही. विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये विषय निवडीचं स्वातंत्र्य आहे.
गट 5 मध्ये 2 विषयांचा समावेश असेल, ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, पीटी पर्यावरण. गट 1 ते 5 मिळून एकूण 105 विषय आहेत बघा, भरभरून विषय आहेत. या व्यतिरिक्त विज्ञान क्षेत्रात 1, वाणिज्य व्यवस्थापन क्षेत्रात 5, गणित आणि गणिकी विचार क्षेत्रात 2, आंतरविद्याशाखी 8, याप्रमाणे 16 विषय नवीन सुचवलेले आहेत. बदल सध्या अनिवार्य असलेला इंग्रजी विषय अनिवार्य नसेल, कंपल्सरी नसेल. कोणत्याही 2 भाषा निवडण्याची मुभा संधी विद्यार्थ्यांना असेल. 2 भाषांव्यतिरिक्त एक अधिकची भाषा वैकल्पिक विषय म्हणून निवडायची संधी असेल, परंतु त्याच्यासोबत ग्रुप 2 मधला एकही विषय निवडता येणार नाही. वैकल्पिक विषय निवडताना कला, विज्ञान, वाणिज्य अशा शाखांमधील साचेबद्ध बंधन नसेल, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असं कुठलंही बंधन स्ट्रीमचं, शाखेचं हे नसणार आहे. उच्च शिक्षणाच्या अनुबंधाने दृष्टीने जोडण्याच्या दृष्टीने काही नवीन विषय सुचवण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने नवनवीन विषय, नवनवीन बदल या ठिकाणी आपल्याला सुचवलेले आहेत. याच्यावरचा जो काही आक्षेप आहे, ज्याला नोंदवायचा असेल त्यांनी नोंदवला देखील आहे, त्याच्यासाठी एक लिंक सुद्धा त्यांनी पाठवलेली होती. तर अशा पद्धतीने काही नवीन बदल थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेत. अजून पुन्हा जशी जशी माहिती अपडेट होईल ती तशी तशी मी या ग्रुपवर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणारच आहे. तो हा व्हिडिओ मात्र तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत थांबूया. Thank you.